आज आपण एक महत्त्वाचा आणि चर्चेत असलेला विषय घेणार आहोत, एकोणीसशे चौऱ्याण्णवचा ओ ओबीसी संदर्भातील शासन निर्णय, तो म्हणजे जी आर. तो जी आर काय आहे आणि तो रद्द होऊ शकतो का, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही जाऊ नका. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये महाराष्ट्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला. त्यावर्षी एक जी आर म्हणजे शासन निर्णय जारी करण्यात आला. या जी आरनुसार ओबीसी समाजाला शिक्षणात आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षणाची तरतूद करण्यात आली. या जी आरमुळे लाखो विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाची दारे खुली झाली. सरकारी नोकऱ्यांमध्ये प्रवेश मिळण्याच्या संधी वाढल्या. म्हणजेच हा निर्णय ओबीसी समाजाच्या सामाजिक आणि शैक्षणिक प्रगतीचे एक मोठं पाऊल ठरला. आज तीस वर्षानंतर देखील हा जी आर टिकून आहे. समाजातील अनेक घटक त्यावर विश्वास ठेवून पुढे सरसावले आहेत. या जी आरमुळे ओबीसी समाजाला आजपर्यंत आरक्षणाचा थेट फायदा मिळाला आहे. पण आता मोठा प्रश्न उभा राहतो तो म्हणजे हा जी आर रद्द होऊ शकतो का? कायद्याच्या भाषेत सांगायचं झालं तर होय, सरकारला कोणताही जुना शासन निर्णय बदलण्याचा, सुधारण्याचा आणि त्यामध्ये रद्द करण्याचा अधिकार असतो. मात्र येथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. ओबीसी आरक्षण हा केवळ जी आरवर आधारित नाही, तर तो भारतीय संविधानात दिलेल्या हक्कांशी जोडलेला आहे. म्हणून एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर जर सरकारने रद्द करण्याचा प्रयत्न केला तर त्याला तात्काळ न्यायालयीन आव्हान दिलं जाईल. इतकंच नाही तर समाजाच्या पातळीवर मोठा विरोध देखील उभा राहील. शासकीय पक्षावर दबाव वाढेल आणि या विषयावर राज्यात मोठं आंदोलन पेटण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. म्हणूनच वास्तवात पाहिलं तर एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर हा पूर्णपणे रद्द होणं फारच अवघड आहे. पण सरकार काही अटीमध्ये बदल करू शकतं, काही तांत्रिक सुधारणा करू शकतं, पण पूर्णपणे रद्द करणे हे सरकारसाठी राजकीय धोका असेल. मित्रांनो, हा विषय केवळ कायद्याचा किंवा सरकारचा निर्णय नाही, तर हा समाजाच्या भावनांशी, त्यांच्या हक्काशी आणि भविष्यातील पिढ्यांच्या आयुष्याशी जोडलेला प्रश्न आहे. म्हणूनच एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी ओबीसी जी आर हा आजही कायम आहे आणि तो रद्द करणे सरकारसाठी सोपं काम नाही. तर आपल्याला काय वाटतं याबाबत आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. दररोज viral batmya बघण्यासाठी आपल्या viral batmi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.